मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन विभागतर्फे मित्रांनो एक नवीन छोटीशी अपडेट आलेली आहे, त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथे या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काही एक मेसेज आलेला असेल तुमच्या मोबाईलवरती. तर मित्रांनो, तो मेसेज म्हणजे असा आहे, AHMAHABMS अर्ज क्रमांक इथं असा नंबर दिलेला आहे आणि कागदपत्र अपलोड करा म्हणून असा एक ऑप्शन तुम्हाला आज सकाळी मेसेज आलेला आहे. तर मित्रांनो, याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, कागदपत्र कसे अपलोड करायचे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला ah.mahabms.com असं तुमच्या गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर टाईप करायचं आहे. तर तिथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे एक ऑप्शन दिलेला असेल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर इथे तीन डॉट दिले, तीन रेषा अशा दिलेल्या आहेत, तिथं क्लिक करायचं आहे तुम्हाला. हे बघू शकता. तर इथे क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर कागदपत्र अपलोड करा असा एक ऑप्शन दिलेला असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, कागदपत्र अपलोड करायचं ऑप्शन दिलेलं आहे. तर इथे मित्रांनो तुम्हाला कागदपत्र अपलोड करत असताना ERR message दिल्यास 5 ते 10 मिनटं थांबायचं आहे, 10 सेकंद तुम्हाला, आणि पुन्हा तुम्हाला इथे प्रयत्न करण्यासाठी सांगितलेलं आहे. कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला असून पण वेबसाईटवरती पर्याय उपलब्ध नसल्यास इतर ब्राउझरचा तुम्हाला इथे वापर करायला सांगितलेला आहे किंवा डिव्हाइसचा वापर करायला इथे सांगितलेला आहे. तर तसेच मित्रांनो इथे कृपया वेबसाईटवरती मार्गदर्शित केलेल्या सूचनांचं पालन करून बरोबर ऑपरेटिंग सिस्टम आणि अपडेटेड ब्राउझरनंच इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर इथे बंद करायचं आपल्याला. बंद केल्याच्यानंतर इथे तुमचा आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकला आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर महत्त्वाची सूचना अशी आहे ती कागदपत्र अपलोड करताना त्याची क्षमता 100 KBपर्यंतच असणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये JPG, JPEG, PNG आणि PNG अशा प्रकारचेच तुम्ही इथे कागदपत्र निवडू शकणार आहात. तर मित्रांनो हे बघू शकता, तुमच्या योजनेचं नाव कोणत्यामध्ये तुमची निवड झालेली आहे ती संपूर्ण इथे दिलेलं आहे. तर इथे कागदपत्र अपलोड करा म्हणून इथे एक ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला, हे बघू शकता, कागदपत्र अपलोड करा. तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथे बघू शकता, तुमचा इथे संपूर्ण डॉक्युमेंट दिलेला आहे. फोटो ओळखीचा फोटो एक जोडायचा आहे तुम्हाला, 7/12 जोडायचा आहे, 8 जोडायचा आहे आणि अपत्य दाखला एक जोडायचा आहे आणि आधार कार्ड एक तुमचं तुम्हाला इथे जोडायचं आहे, रहिवासी प्रमाणपत्र एक जोडायचं आहे, बँक खातेचं पासबुक एक जोडायचं आहे आणि त्याच्यानंतर राशन कार्ड कुटुंब प्रमाणपत्र एक जोडायचं आहे. त्याच्यानंतर 7/12 एक जोडायचं आहे. 7/12मध्ये लाभार्थीचे नाव असल्यास 7/12 जोडायचं आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमातीचं असल्यास त्याचा दाखल्याची एक प्रत जोडायची आहे. दारिद्र्य रेषेखाली असल्यास त्याचं एक प्रमाणपत्र जोडायचं आहे. दिव्यांग असल्यास त्याचा एक हे जो डॉक्युमेंट जोडायचं आहे. बचत गटाचा सदस्य असलं तर तुम्हाला ते डॉक्युमेंट एवढं काही इथे गरजेचं नाही आहे जोडायचं असलं तर. वय, जन्मतारखेचा पुरावा हे पण एवढं काही, फक्त स्टार जे चिन्ह आहे तेच तुम्हाला अपलोड करायचे आहेत. शैक्षणिक पात्रता असल्यास त्याचा एक दाखला जोडायचा आहे. रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणीचे कार्ड असेल तर तुम्हाला इथे जोडायचं आहे. अशा प्रकारचे एवढे टोटल डॉक्युमेंट इथे भरपूर सारे डॉक्युमेंट ते जोडायचे आहेत मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि लवकरात लवकर हे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.